कोणतेही एक्स्ट्रा पैसे खर्च न करता घरात ज्या गोष्टी उपलब्ध आहे अशा गोष्टींचा वापर करून किंवा घर बसल्या काही गोष्टी करून एखादी समस्या दूर होत असेल तर अशा उपायांना घरगुती उपाय असं म्हटलं जातं. आजच्या व्हिडिओमधून आपण असेच काही घरगुती उपाय पाहणार आहोत. व्हिडिओ नेहमीप्रमाणे माहितीपूर्ण आहे, त्यामुळे नेहमीप्रमाणे एकच रिक्वेस्ट की हा व्हिडिओ जास्तीत जास्त शेअर करावा. अर्थात व्हिडिओ आवडला तर व्हिडिओ लाईक करा, चॅनललाही सबस्क्राईब करा, परंतु हा व्हिडिओ जास्तीत जास्त शेअर करायला मात्र बिलकुल विसरू नका. आणि आणखी एक विनंती की या व्हिडिओमध्ये मी ज्या ज्या गोष्टी सांगत आहे त्या गोष्टी अवश्य करून पहा. नमस्कार, मी डॉक्टर विनायक शिंदे आणि आपण पाहता doctor Vinayak Shinde official YouTube channel. तर सुरू करूयात आजचा आपला हा व्हिडिओ. आजच्या या व्हिडिओमधून आपण अशा सात गोष्टी किंवा सात उपाय म्हणता येईल त्या आपण पाहणार आहोत. पहिला उपाय म्हणजे रात्रीची पुरेशी झोप घ्यावी. होय, आपल्याला रात्रीची सफिशियंट रेस्ट मिळणं खूप गरजेचं आहे. दिवसा झोपून काही उपयोग नाही. दिवसा कोणी झोपायचं आहे? लहान मूल, गर्भिणी आणि वयस्कर माणसं या तिघांव्यतिरिक्त तरुण माणसांनी दिवसा झोपू नये. या व्यतिरिक्त निद्रेचे महत्त्व सांगताना आयुर्वेदात एक श्लोक आलेला आहे, निद्रा यतम सुखम दुःखम पुष्टी कार्श बलाबलम वृषता क्लिबता ज्ञानम अज्ञानम जीवितम न च. यातून माणसाला निद्रेची आवश्यकता काय आहे किंवा निद्रेचं महत्त्व काय आहे हे सांगण्यात आलेलं आहे. या श्लोकाचा संपूर्ण अर्थ मी सांगत बसत नाही. थोडक्यात सांगायचं झालं तर पुरेशी रात्रीची झोप झाली तर तुम्हाला आरोग्य प्राप्त होईल आणि रात्रीची झोप जर पुरी नाही झाली तर तुम्हाला अनारोग्य प्राप्त होईल. आणि या श्लोकामध्ये दोन शब्द महत्त्वाचे आलेले आहेत, त्याचा आजच्या विषयाशी संबंध आहे. ते शब्द म्हणजे वृषता आणि क्लिबता. वृषता म्हणजे वृष. वृष या शब्दाचे बरेचसे अर्थ होतात. वृष म्हणजे प्रजनन क्षमता, वृष म्हणजे फर्टिलिटी बूस्ट होणे, शुक्राणूंची संख्या वाढणे, शुक्राणूंची क्वालिटी वाढणे, मैथुन सामर्थ्य वाढणे, याचबरोबर कामजीवन सुखी होणे, असे बरेचसे वृषता या शब्दाचे अर्थ होतात. आणि या उलट क्लिबता, क्लैब्य, या क्लैब्य या शब्दाचा शब्दशः अर्थ नपुंसक. म्हणजे तुम्ही जर विचार केला तर पुरेशी झोप घेतली तर आपल्याला बरेचसे फायदे होणार आहेत आणि पुरेशी झोप नाही घेतली तर हळूहळू काय होऊ शकतं याचा तुम्हाला अंदाज आलेला असेल. त्यामुळे रात्री झोपण्यापूर्वी किमान एक तास मोबाईलला हात लावू नका आणि सकाळी उठल्यानंतर किमान एक तास मोबाईलला हात लावू नका. म्हणजे रात्रीची सफिशियंट रेस्ट म्हणजेच रात्रीची स्वाभाविक निद्रा आपण घेतली पाहिजे. यानंतर दुसरा उपाय असा की सकाळी उठल्यानंतर किमान अर्धा तास व्यायाम आपण केला पाहिजे. तुम्ही जाड असाल, लठ्ठ असाल, तरुण असाल, वयस्कर असाल, थोडा वेळ तुम्ही व्यायाम करणं खूप आवश्यक आहे. आयुर्वेदामध्ये अर्धशक्ती व्यायाम सांगितलेला आहे, म्हणजे तुमची जेवढी शक्ती आहे त्याच्यापेक्षा अर्धशक्ती व्यायाम करावा. व्यायाम हा क्रमाक्रमाने वाढवत जावा. याचप्रमाणे जाठराग्नी प्रदीप्त करणारा असा व्यायाम असावा. थोडक्यात सांगायचं झालं तर कपाळावरती आणि काखेमध्ये घाम येईल इतका जरी व्यायाम केला सुरुवातीला तर पुरेसा आहे. हळूहळू तुमचं सामर्थ्य, शक्ती, ऊर्जा वाढल्यानंतर तो क्रमाक्रमाने व्यायाम वाढवण्यास काही हरकत नाही. व्यायामाने केवळ शारीरिक ऊर्जा मिळते असे नाही, तर मानसिक प्रसन्नता देखील लाभते. तुम्ही चालणे, धावणे, जर तुमचं वजन जास्त नसेल तर धावू शकता, वजन जास्त असेल तर चालण्याचा व्यायाम करू शकता, योगासने करू शकता, सूर्यनमस्कार करू शकता, स्ट्रेचिंग एक्सरसाइज करू शकता. अशा स्वरूपाचे तुम्ही व्यायाम प्रकार सकाळी उठल्यानंतर करू शकता. या व्यतिरिक्त आणखी एक व्यायाम प्रकार त्यामध्ये ॲड करायचा आहे, तो म्हणजे किगल एक्सरसाइज. मलद्वार जे आहे ते आतमध्ये खेचून धरायचं आहे आणि पुन्हा काही सेकंद होल्ड केल्यानंतर सोडून द्यायचं आहे. अशा प्रकारे याला अश्विनी मुद्रा म्हटलं जातं. यावरती मी डिटेल व्हिडिओ बनवलेला आहे, त्याची लिंक याच व्हिडिओच्या डिस्क्रिप्शनमध्ये खाली देण्यात येईल. किगल एक्सरसाइज केल्यानंतर देखील चांगला फरक पडतो. अशा प्रकारे तुम्ही नियमित व्यायाम केला पाहिजे. तिसरा उपाय म्हणजे पोषक आहार. आणि बहुतेक वेळा तुम्हा सर्वांचा आवडीचा विषय हाच असतो. घरातील एखादा पदार्थ सांगा की जेणेकरून ताठरता वाढेल. तर आहार केवळ पोषक नको, तर आहार हा वेळेवर घेतला गेला पाहिजे. तसं बघायला गेलं तर सर्वच पोषक असतं, परंतु ज्या ऋतूमध्ये जे मिळतं ते शरीरासाठी पोषक असतं, ते आपण खाल्लं गेलं पाहिजे. याशिवाय आहार हा षड्रसयुक्त असावा. मधुर, अम्ल, लवण, कटू, तिक्त, कषाय असे सहा रस आयुर्वेदात सांगितलेले आहे. किमान जास्तीत जास्त रस जेवढे आपल्या आहारात घेता येतील तितके घेण्याचा प्रयत्न करावा. या व्यतिरिक्त शरीराला कर्बोदके, प्रथिने, स्निग्ध, मिनरल्स, विटॅमिन्स या सर्वांची आवश्यकता असते, यांचाही आहारामध्ये समावेश करण्यात यावा. आहार हा अग्निबलानुसार करण्यात यावा आणि ऋतूनुसार देखील करण्यात यावा. आणि अगदीच पदार्थ हवे असतील तर पदार्थ सांगतो. केळी, कलिंगड, संत्री, स्ट्रॉबेरी, दूध, मांस, तूप, लवंग, दालचिनी, लसूण, या व्यतिरिक्त पालक, भोपळ्याच्या बिया, खजूर असे खूप सारे पदार्थ आपल्याला सांगता येतील. परंतु मी आत्ता सांगितलं की प्रत्येकाने आपल्या आहारशक्तीचा, आपल्या अग्नीचा विचार करून हे पदार्थ घेण्यात यावे. त्यामुळे पोषक आहार आणि तोही वेळेवर आणि स्वतःचं अग्निबल पाहून घेण्यात यावा. यानंतर चौथा उपाय म्हणजे पचनशक्ती उत्तम करणे. आणि ती पचनशक्ती उत्तम कशी होणार आहे? पूर्वी जे मी सुरुवातीला सांगितले, पुरेशी झोप घ्यायची आहे, व्यायाम चांगला करायचा आहे आणि आहार हा पोषक असलाच पाहिजे, परंतु तो वेळेवर घेतला गेला पाहिजे. पोषक आहारामध्ये मगाशी मी ज्या गोष्टी सांगितल्या त्यापैकी बरेच जण त्या गोष्टींचा अतिरेक करतात. अति तेथे माती किंवा अति सर्वत्र वर्जयेत या उक्तीनुसार तुम्ही पोषक आहे म्हणून खूप सारं घेतलं म्हणजेच भुक्तस्य उपरी भुक्तम, म्हणजे पहिलं अन्न पचले नसताना दुसरं अन्न पुन्हा वरून ढकललं तर ते अन्न पचत नाही, त्याचा आम तयार होतो किंवा पचनाचे विकार होतात, गॅसेस, ॲसिडिटी यासारखे पचनाच्या रिलेटेड डिसीज होऊ लागतात आणि तुमचं पचनशक्ती चांगली नसल्यामुळे जे तुम्ही खाल्ले किंवा ज्या उद्देशाने खाल्ले त्याचं रूपांतर व्यवस्थित होत नाही. मी मागच्याही व्हिडिओ सांगितलं आहे की जेव्हा आपण एखादं अन्न ग्रहण करतो तेव्हा त्याचं स्थूल पचन आणि सूक्ष्म पचन अशा प्रकारे पचन होतं. स्थूल पचनातून मलमूत्र तयार होतात तर सूक्ष्म पचनातून रस, रक्त, मांस, मेद, अस्थि, मज्जा, शुक्र आणि त्यानंतर ओज अशा प्रकारे धात्वांतराची क्रिया होऊन चांगले सारभूत धातू तयार होतात. परंतु पचनशक्ती उत्तम असेल तर हे पोषक आहार पचतात आणि त्याच्यापासून आपल्याला इच्छित फलप्राप्ती होऊ शकते. म्हणून मी नेहमी सांगतो, पोषक आहार असावा, तो वेळेवर असावा, परंतु तुमची पचनशक्ती देखील उत्तम असणं गरजेचं आहे. त्यामुळे पचनशक्ती उत्तम राहायचं असेल तर पुरेशी झोप घेतली पाहिजे, चांगला व्यायाम केला पाहिजे, त्यानंतर वेळेवर जेवलं पाहिजे आणि अतिमात्रेत किंवा पूर्वीचं जेवण पचले नसताना वरून पुन्हा जेवण करू नये. अशा प्रकारे जर पचनशक्ती उत्तम झाली तर तुमचं जे इच्छित प्राप्तीसाठी तुम्ही जे आहार सेवन करत आहात त्या आहार सेवनाचे तुम्हाला लाभ होणार आहेत. आता एक विषय निघालाच म्हणून एक विषय ओघाने इथं सांगतो की बऱ्याचदा मला असे टायटल किंवा व्हिडिओ दिसतात किंवा व्हिडिओचे चित्र दिसतात की अमुक तमुक एखादी गोष्ट खावा, रात्रभर टाईट किंवा रात्रभर गळणार नाही. हे शब्द माझे नाहीत. अशा आशयाचे किंवा अशा शब्दांचे व्हिडिओ किंवा टायटल किंवा चित्र पाहायला मिळतात. तर एक डॉक्टर या नात्याने चांगली माहिती किंवा योग्य ती माहिती देणं माझं कर्तव्य आहे. याचबरोबर एक सामाजिक बांधिलकी म्हणून, एक समाजाचा घटक म्हणून योग्य त्या भाषेत, चांगल्या भाषेत व्हिडिओ तयार करणं हे देखील माझं कर्तव्य आहे. जर वैद्यकीयदृष्ट्या सांगायचं झालं तर रात्रभर टाईट किंवा रात्रभर गळणार नाही असं जर तुम्ही विचार केला तर हे शक्य आहे का हो? रात्रभर गळणार नाही किंवा रात्रभर टाईट राहणार. वैद्यकीयदृष्ट्या जर सांगायचं झालं तर चार तासांपेक्षा जर अधिक वेळ ताठरता टिकून राहत असेल किंवा इरेक्शन टिकून राहत असेल तर त्याला प्रायापिझम असं म्हटलं जातं. ही एक सिरियस कंडिशन आहे, तुम्हाला त्वरित वैद्यकीय सल्ल्याची आवश्यकता असते. त्यामुळे अशा प्रकारचे व्हिडिओ पाहताना थोडेसे तर्कसंगत किंवा आपल्या बुद्धीला पटतील अशा गोष्टी तुम्ही नक्की करताय का किंवा पाहताय का हेही खूप गरजेचं आहे. त्यानंतर पुढचा महत्त्वाचा पाचवा उपाय म्हणजे योग्य प्रमाणात पाणी पिणं. बऱ्याच जणांना सवय असते की सकाळी उठल्या उठल्या एक लिटर पाणी प्यायचं किंवा यापेक्षाही अधिक प्रमाणात पाणी पिणारे व्यक्ती आहेत. असं कुठंच लिहिलं नाही की सकाळी उठल्यानंतर खूप सारं पाणी पिल्यानंतर ते आरोग्यदायी असतं. उलट अतिप्रमाणात जर तुम्ही सकाळी पाणी पिलं तर अग्निमांद्य होण्याची शक्यता असते. त्यामुळे पाणी हे तुम्ही सकाळी उठल्या उठल्या खूप प्रमाणात पिण्याच्या ऐवजी तुम्ही दिवसभरात पुरेशा प्रमाणात ज्या ज्यावेळेस तहान लागेल किंवा ज्या ज्यावेळेस तुम्हाला पाण्याची आवश्यकता असेल आणि दिवसभरात पाणी योग्य त्या प्रमाणात घेतलं गेलं तर त्याचे फायदे होणार आहेत. याशिवाय आणखी एक गोष्ट मी इथे ॲड करतो की वेग धारण करणे म्हणजे मलमूत्र विसर्जनाचे वेग धारण करू नये. ज्या ज्यावेळेस मलमूत्र विसर्जनाची इच्छा होते त्या त्यावेळेस तुम्ही ते केलं गेलं पाहिजे. सहावा उपाय म्हणजे चिंताग्रस्त राहू नका. इरेक्टाईल डिस्फंक्शन असणाऱ्या व्यक्ती ह्या चिडचिड्या झालेल्या असतात. स्ट्रेस, एन्झायटी, डिप्रेशन अशा गोष्टींमध्ये त्या अडकलेल्या असतात. पॉझिटिव्ह किंवा सकारात्मक राहण्याचा प्रयत्न करा. काही पॉझिटिव्ह गोष्टी करण्याचा प्रयत्न करा. सतत चिंताग्रस्त राहू नका. स्वतःला चांगल्या कामांमध्ये गुंतवून घेण्याचा प्रयत्न करा. अशा व्यक्तींना परफॉर्मन्स एन्झायटी देखील असण्याची शक्यता असते. म्हणजे शारीरिक संबंध करण्यापूर्वीच इरेक्शन येईल का नाही याची खात्री नसते. अशा विचारामध्ये ते गुरफटलेले असतात आणि कालांतराने हळूहळू यामध्ये वाढ होत जाते. त्यामुळे शक्यतो चिंताग्रस्त राहू नका. आणि सातवा उपाय म्हणजे असे चिंताग्रस्त व्यक्ती ह्या व्यसनांच्या अधीन जातात. त्यामुळे व्यसनाधीन होऊ नका. शक्यतो स्मोकिंगसारखी सवय असेल तर लवकरात लवकर सोडा. स्मोकिंग असेल किंवा अल्कोहोल असेल, सर्वच व्यसनं खराबच आहेत, परंतु शक्यतो जर स्मोकिंग असेल तर लवकरात लवकर सोडा आणि कोणत्याही व्यसनांच्या आहारी जाऊ नका. अशा प्रकारे मी जे हे सात उपाय सांगितले याला तुम्ही सप्तसूत्री देखील म्हणू शकता. त्या सप्तसूत्रीचा अंमल तुमच्या जीवनात करा, अवश्य तुम्हाला पॉझिटिव्ह रिझल्ट पाहायला मिळतील. आणखी एक दोन गोष्टी महत्त्वाच्या आहेत त्या सांगतो. जर हे सात उपाय करून देखील तुमच्यामध्ये काहीच फरक पडत नसेल तर काय करा, तुमचं वजन चेक करा, तुमचा बी पी चेक करा, तुमची शुगर चेक करा, लिपिड कोलेस्ट्रॉलसारख्या तपासण्या करा, काही हार्मोनल टेस्ट देखील करू शकता. असं का सांगतो मी, तर इरेक्टाईल डिस्फंक्शन ही केवळ लैंगिक समस्या समजू नका, तर हे इतर आजारांचं लक्षण देखील असू शकतं. त्यामुळे तुम्हाला इतर आजार तर नाही ना याचीही खात्री होऊन जाईल. त्यामुळे इरेक्टाईल डिस्फंक्शन असेल तर बऱ्याचदा ब्लड प्रेशरचा त्रास असू शकतो, डायबिटीजचा त्रास असू शकतो. अशा प्रकारच्या तपासण्या करून घ्या, तुम्हाला त्या व्याधीचं निदान होण्यास मदत होईल. आणि तुम्ही ऑलरेडी ब्लड प्रेशर तुम्हाला असेल म्हणजे हायपरटेन्शनचा त्रास असेल किंवा डायबिटीजचा त्रास असेल तर वेळोवेळी तज्ज्ञ डॉक्टरांचा सल्ला घ्यायला बिलकुल विसरू नका. याचबरोबर काही व्यक्तींना स्ट्रेस, एन्झायटी, डिप्रेशन या समस्या सिव्हिअर स्वरूपात असतात. त्यामुळे अशा व्यक्तींनी तज्ज्ञ डॉक्टरांच्या मार्गदर्शनाखाली समुपदेशन घेण्यास काहीच हरकत नाही. आजच्या व्हिडिओमधून मी ज्या सात गोष्टी सांगितल्या त्या अवश्य करा, करून पहा तुम्ही. त्या केल्यानंतर तुम्हाला निश्चितपणे फरक दिसून येतील. केल्याने होते रे आधी केलेची पाहिजे. त्यामुळे ह्या गोष्टी करा. आणि तुमच्या काही समस्या असतील, काही शंका असतील तर तुम्ही खाली अवश्य विचारू शकता, कमेंट करा. आणि याचबरोबर तुम्हाला आणखी कोणकोणत्या विषयांवरती व्हिडिओ पाहिजेत हेही सांगायला विसरू नका. औषधे असतील, घरगुती उपाय असतील, तुम्हाला जे काय वाटते ते कमेंट्सद्वारे मला कळवा. आपले व्हिडिओ पाहत जावा, इतरांना शेअर करत जावा. भेटूया नेक्स्ट व्हिडिओमध्ये, तोपर्यंत पाहत राहा doctor Vinayak Shinde official YouTube channel. Thank you, take care आणि बाय बाय.